गर्दीचं आम्हाला नवल नाही, कारण आमच्या नावातच बाजीराव. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे बाजीराव रोड नातुबाग मंडळ सहर्ष स्वागत करीत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे बाजीराव रोड नातुबाग मंडळ सहर्ष स्वागत करीत आहे. असंख्य जाहिरातदार, देणगीदार व वर्गणीदार यांच्या सहकार्यातून बाजीराव रोड नातुबाग मंडळ यशस्वी वाटचाल करत आहे. संगीताच्या तालावर नर्तन करणारी आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे शिवशक्ती इलेक्ट्रिक डेकोरेटर्स. संगीताच्या तालावर नर्तन करणारी आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे शिवशक्ती इलेक्ट्रिक डेकोरेटर्स. श्रींच्या मूर्तीचे मूर्तिकार आदरणीय प्रकाश गोसावी सर आणि या दैदिप्यमान उत्सवाचे खरे मानकरी बाजीराव रोड नातुबाग मंडळाचे असंख्य कार्यकर्ते. आजची श्रींची पूजा व आरती बाजीराव रोड नातुबाग मंडळाचे अध्यक्ष माननीय निरंजनजी भगत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी भाविकांनी आरती व प्रसादाचा लाभ घ्यावा. पुनश्च आलेल्या सर्व गणेश भक्तांचे बाजीराव रोड नातुबाग मंडळ सहर्ष स्वागत करीत आहे. गर्दीचं आम्हाला नवल नाही, कारण आमच्या नावातच बाजीराव.